हिंदूंवर होणारा अत्याचार हा काही आपल्यासाठी नवीन नाही. अनेक वर्षापासून बांगलादेशमध्ये नेहमीच हिंदूंवर अत्याचार होत आलेला आहे आणि त्याच्या निषेधात आपण दरवेळेस त्यांचा निषेधही केलेला आहे. आज आपल्या भारतामध्ये पण अनेक बांगलादेशी इकडे राहतात, व्यवसाय करतात, कामधंदा करतात, आपलं जगतात. आपण कधी जरी विरोध केला तरी त्यांच्या विरुद्ध असा कुठला अत्याचार करायचा आपण कधी केलेला नाही. पण आत्ताच जे आपल्याला सांगितलं की 18 तारखेला एका हिंदू माणसाला तू हिंदू आहे असं विचारून त्याच्यावर अत्याचार केला, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे ही. आणि आज आपण सगळे तमाम हिंदू बंधू इकडे याकरता जमा झालोय की अशा प्रकारची घटना वारंवार होते, याचा निषेध केला पाहिजे. आणि या निषेधाच्या माध्यमातून आम्ही बांगलादेशीमध्ये जे आतंकवादीच म्हणणार त्यांना आपण, या आतंकवादी संघटना ज्या आहेत त्यांचा इकडे निषेध करतो आणि त्यांना आम्ही वॉर्निंग देतोय की अशा पद्धतीची ज्या क्रूर त्यांनी वृत्तीमध्ये राहत आहेत, आम्ही माननीय पंतप्रधानांना विनंती करू आणि या सगळ्या घुसखोरांना कडक कारवाई त्यांच्यावर पण केली पाहिजे आणि त्यांनाही या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने त्यांना सेफ ठेवतो त्या पद्धतीचा सेफ ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी मी सर्व तमाम हिंदू बांधवांच्या वतीने आज जो अत्याचार त्यांनी केला त्याबद्दल त्यांचा आम्ही इकडे निषेध करतो आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी सरकारकडे मागणी करतो. धन्यवाद.
ये हिंदू मजदूर
हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्ध आज आम्ही इकडे निदर्शनं केली आहेत. 18 तारखेला बांगलादेशमध्ये एका कामगारावर कुठल्या जातीचा आहे असं विचारून त्याच्यावर अत्याचार करण्यात आला, त्याला मारण्यात आलं, भर चौकात त्याला मारण्यात आलं. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इकडे निषेध केलेला आहे, निषेध केलेला आहे. आणि आम्ही बांगलादेशला सरकारला की अनेक बांगलादेशी घुसखोर आमच्या भारतात राहतात आणि या पद्धतीचं त्यांनी वागत असणार पुढे त्यांच्यावर आम्हाला पण इकडे कारवाई
मोबाईल पिंपळगावच्या कुटुंबाला न्याय मिळणार का?
100% आम्ही न्याय द्यायचा.
ओके ओके ओके, थांब, कट करा आता.
पूरे विश्व को विश्व.